बघा, एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचं गुणोत्तर बारा पंधरा आहे, तर शेकडा नफा किती सर? प्रश्न कसा सोडवायचा लक्ष द्या. इथं खरेदी किंमत आणि इथं लिहा विक्री किंमत. लक्ष द्या, यांचं गुणोत्तर, एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचं गुणोत्तर बारा पंधरा इथं दर्शवा. ओके, आता खरेदी आणि विक्री किमतीचं गुणोत्तर बारा पंधरा याचा अर्थ नफ्याचं जे काही गुणोत्तर असेल, नफा गुणोत्तर ते किती असणार? तीन. नफा कधी होतो? विक्री वजा खरेदी बराबर नफा. मग इथं विक्रीच्या गुणोत्तरातून खरेदीचं गुणोत्तर वजा करा, वजाबाकी तीन हे नफ्याचं गुणोत्तर. प्रश्न शेकडा नफा किती? शेकडा नफा काढण्याचं सूत्र, प्रत्यक्ष नफा हे सर्व सूत्र पाठ करा, भागीला खरेदी किंमत. मग या प्रत्यक्ष नफ्याच्या ठिकाणी लिहायचं हे नफ्याचं गुणोत्तर तीन. हे कसं आलं तुमच्या लक्षात आलं ना? पंधरा वजा बारा बराबर तीन लिहिलं सर. याला गुणीला शंभर भागीला खरेदी किंमत म्हणजे हे खरेदीचं गुणोत्तर. ओके, लक्ष द्या, तीन चूक बारा आणि चार गुणीला पंचवीस म्हणजे शंभर, पंचवीस टक्के हा शेकडा नफा हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.